आई राजा उद उद, केसात गजरा नाकात नथ घालून आली ग. काय बाई दिसती दिसती माझी अंबाबाई ग. काय बाई दिसती दिसती माझी अंबाबाई ग. रंगरूपान दिसती छान, आईच्या मुखात लाल लाल पान, पडी हातात घेऊन लहान, कवड्या घालून चमकती मान, कपाळी कुंकू डोळ्यात काजळ घालून आली ग. काय बाई दिसती दिसती माझी अंबाबाई ग. काय बाई दिसती दिसती माझी अंबाबाई ग. तुळजापुरात आईचं राण, बाले घाटात आईचं ठाण, हाती घेऊन खेळती बाण, आईला तुळजापुरात मान. उठत बसत खेळत गोड हसली गाली ग. काय बाई दिसती दिसती माझी अंबाबाई ग. काय बाई दिसती दिसती माझी अंबाबाई ग. पाऊल पडताच आईचं छान, हिरव झालं या डोंगर रान, मला दिलं या एवढं दान, आईमुळं भेटतो या सन्मान. सारे भक्त हाक देताच धावत आली ग. सारे भक्त हाक देताच धावत आली ग. काय बाई दिसती दिसती माझी अंबाबाई ग. काय बाई दिसती दिसती माझी अंबाबाई ग. केसात गजरा नाकात नथ घालून आली ग. काय बाई दिसती दिसती माझी अंबाबाई ग. काय बाई दिसती दिसती माझी अंबाबाई ग. अंबा माता की जय.